हाय गाईस, तर आता आम्ही सर्व गर्ल्स पॉवरचा ग्रुप आहे, तर म्हणजे पोरी पोरी नॉर्मल छोटीशी शॉर्ट ट्रिप काढले, रिसॉर्टला चाललोय. सो let's go, चला जाऊया.
सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आम्ही आता निघालोय, रिक्षाला बसल्यात बघा सगळे. ए, डुक, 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 हलव, हलव, हलव. डाईट डाईट चालू आहे म्हणून आम्ही खाकरा खातोय. हे बघा, प्रतीक्षा खाऊन दाखव. हम्म. चला चला रे चला चला रिसॉर्टची रस्त्याला. हे बघा रिसॉर्टचा रस्ता, हे बघा रिसॉर्टचा. मला ह्यो रस्ता जाम आवडते. रिक्षावाला हसला, तो बोलला कारण की तू एवढे वर्ष बोलत नव्हता. काहीच Kalamb beach entry. Yes yes yes, this is this is the Tulsi resort and the Kalamb beach. So guys, आम्ही आता तुळशी रिसॉर्टला आलो आहे ना. आमची पब्लिक बघा, सगळेजण आता चेंजिंग बिंजिंगची तयारी करतात आणि तिकडे चेंज वगैरे करून आपण तिकडे स्विमिंगला वगैरे जाणार आहोत. So let's go guys. आता चेंज वगैरे करून फायनली आम्ही चाललो आहे स्विमिंगला. मागे आपल्या पूल आहे आणि मस्त असं स्विमिंग वगैरे करणार आहोत आपण थोड्याच वेळात. सो let's go. बघा प्रतीक्षा इकडे, मेघा आहे, दुसरे जण चेंज करतात आहेत. Let's go guys. आम्ही आता आहे बघा पूल समोर आलेलो आहे. Let's go guys. So guys, finally resort मध्ये आलो. एवढ्या दिवसाची एक्साइटमेंट. सो गाईज, इकडे आता हे घर आमचं ओळखीचंच निघालंय. तर सगळेजण पाहुणचाराला गेल्यात आणि मी भिजले म्हणून मी घराच्या बाहेर आहे. फायनली सगळेजण पाण्यात चालले आहे. हाय तुळशी रिसॉर्ट आणि बघू शकता तुम्ही. रिंग रोकी, दस ग्यारा बारा तेरा. वू! आमचे दुसरे मेंबर लोचना हाय, पूर्वा, किशोरी आलेले आहेत. काही तिकडे ऊन खूप असल्यामुळे ना फुल असं हे होत आहे का, उन्हामुळे ना असं अलगच वाटतंय. त्याच्यात पाणी पण तापलं आहे, परत पावसाळ्याला व्हायला लागल.
<laughs> हर्षाली अब तो आजा. आमचा ग्रुप.
पाठीशी उभी आहे एकवीराई, पाठीशी उभी आहे एकवीराई, पाठीशी उभी आहे एकवीराई, पाठीशी उभी आहे एकवीराई.
पाठीशी उभी आहे.
आमचा शरद आमचा शरद दादा शर्यत जिंकला भिवंडी आट्यामध्ये, दादा वाचून टकड्यामध्ये. यो बबलू मस्कर शर्यत आई बाबा कबाडी लावली होती, त्यांनी कबाडी लावली होती. आमचा गोलू दादा शर्यत जिंकला भिवंडी आट्यामध्ये, आमचा बबलू दादा शर्यत जिंकला भिवंडी आट्यामध्ये.
पंछी पंछी तुला हिस्सा देव सांग कनशी, आग आग पंछी पंछी तुला हिस्सा देव सांग कनशी, तुझे लग्नाला व्याजी पैसे वाढले कणशी कनशी.
ए बोल बोला बोल बोला मुंबे मायकी, बोला काने गौकी, ए हाथ में गजरा फूलों का हार, ए हाथ में गजरा फूलों का हार, माझे रामाचे वाचा, माझे साईबाबाचा, माझे यत्नाचे वाचा. माया माझ्या होडीत बैसल्या बाया उतरल्या.
सोन्याचा हार मागतान सोन्याचा हार.
हे
सोनियाचे नादान माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार म्हणतात सोनियाचा हार ग. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, मन फुलवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मन फुलवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे, अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
ये मोटारीचे नादान माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार म्हणतात फिरायला मोटार कार ग. बालांशी बोलल्या, हे आल्या ग बाया आल्या, पोरा बालांशी बोलल्या, मन फुलवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मन फुलवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे, अजून काय पाहिजे बायांना मान? सगळा तर दिला.
अरे बा, बायांच्या नवसाचा तरवा येरेच्या जत्रेला गेला पाहिजे, गेला पाहिजे.
गाईज, जरा पोहून आता आम्ही सगळेजण जेवायला चाललोय. गाईज, आता सगळेजण जेवायला बसले. हे बघा काय काय जेवतात. सगळ्यांनी बिर्याणी आणली आणि मी चपाती. बघा प्रतीक्षा, सगळेजण जेवायला बसल्यात. बिर्याणी आणि लोचना फिश म्हणजे चिकन नाही खात, सो ती व्हेज नाही, मावरा खाते कोलबी, किशोरी फक्त तंदुरी आणि आपली डाईट सुक्का बोंबील आवराना चपात्या बस. लागल्याने जोरानं वाजवाला लोक जमले त्यांना बघावला, त्यांची लाडकी पुताचे वराडाचा झुमका. हे बघा काय चाललंय, प्रताप बघा. गाईज हे बघा, सगळं सोडून या लोकांचं फोटोग्राफी चाललंय. हे कोणचे पंखान त्यावर ते त्यावर बघा काय चाललंय. यांचा फोटो एक पण चांगला नाही आला पाहिजे.
याला एक गोविंदा पण नाही येत, एक पण नाही गोविंदा करता येत. सो गाईज, आता मी बघा कशी तरते, मी पाण्यावर बघा कशी तरते. सगळ्यांना खोटं वाटतं मी तरताव. पाण्यावर तरते गाईज.
मासा ओके.
फुल आमचे एन्जॉय करतात. आता पाण्यात मोबाईल नाही घेऊ शकत. गाईज, इकडे असं पण करतात, ते बघा, असं असं दाखव गं. असं पण चालू आहे. आणि इकडे काय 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 सांगू आता, ब्लॉग मध्ये सांगू पण शकत नाही. आता आम्ही नाचायला झालो गाईज. चला, let's go. Please, आता बीचवर आलोय, कळमच्या बाजूलाच येते रिसॉर्टच्या. गाईज, आता आम्ही कळंब बीचला आलो. तर सगळ्या पोरी काय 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 खायला गेल्यात आणि इकडे माझे फ्रेंड्स भेटलेत. आम्ही तर रिलेटिव्हच आहेत माझे. हाय पुष्पा. आणि हा यदू आहे आणि हा त्यांच्यासोबत त्यांचा फ्रेंड आलाय. सो कसं वाटतं तुम्हाला? म्हणजे हे ऑलमोस्ट पायगाव भिवंडी साईडवरून आल्यात आणि इकडे येऊन तुम्हाला कसं वाटतंय मग इकडे येऊन? हे लोक बीचची वाईब घ्यायसाठी खास इकडे येतात ना? तुमच्याकडे असं बीच बीच काय नसेल ना?
नाही, आमच्याकडे रस्ता आहे पण तो पण खराब आहे.
<laughs> यांचे खरं कोण निवडून आले त्यांनी पहिलं रस्त्याचं काम करा. गाईज, तुळशी रिसॉर्टला आलो, कलंबीसला सा रिसॉर्ट आहे आणि खूप सारा एन्जॉय पण केलं. सो आता आम्ही चाललो आमच्या घरा.
घरी. खूप खाली खाली पडलो आम्ही.
नाश्ता करते हे लोक. मी पण खाली जायलो आता परत स्किन केअर. गाईज, नाश्ता करायला बसल्यात पोरी. खावा खावा. गाईज, आयलो आम्ही आमच्या गावात.
आता चालू करा.
जाम दमलो, थकलो, भागलो.
बाय कल्पिताई.
बाय कल्पिता आणि तुम्हाला पण बाय बाय. आमची मजा कशी वाटली, ब्लॉग कसा वाटला, कमेंट करून नक्की सांगा.
आय शपथ.